Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विरोधकांनो, आता तुम्ही नगरपालिकेचा नाद सोडा. पाटील गट झाला आक्रमक. बाबर गटाची काय आहे व्यूहरचना? SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
विधानसभा निवडणूक संपन्न झाल्यापासून बाबर गटाने विटा शहरात दणदणीत यश मिळवल्यानंतर बाबर गटाला आता विटा नगरपालिका मिळवण्याचे वेध लागले. गेल्या काही महिन्यांपासून बाबर गट विटा शहरात सक्रिय झाला. विधानसभेला विटेकर नागरिकांनी दिलेल्या प्रतिसादामुळे आता विटा नगरपालिकेचा विजय हा आपलाच असणार या भूमिकेत बाबर गट आहे. त्या दृष्टीने गेल्या काही महिन्यांपासून बाबर गटाने तयारी सुरू केली आहे. विट्यात पाटील गटाला सुरुंग लावला जातोय. मात्र एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे पाटील गटही जोमाने कामाला लागलाय. गेल्या 50 वर्षाची विटा नगरपालिकेवर एखाती असणारी सत्ता आपल्याकडे कायम ठेवण्यासाठी त्यांनीही जोमानं तयारी केली आहे. बाबर गटानं दिलेल्या आव्हानाला पाटील गटाने टक्कर देत विरोधकांनो, आता तुम्ही विटा नगरपालिकेचा नाद सोडा, नगरपालिका ही आमचीच आहे आणि यापुढेही असणार अशी डरकाळी फोडली. गेल्या काही दिवसांपासून विटा शहरात विटा नगरपालिका निवडणुकीची चर्चा रंगते. न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यातच घ्या असे आदेश दिल्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आदी निवडणुकांच्या रणांगणाला सुरुवात करण्यात आली. अनेक जण गुप्त बैठका, लोकांशी संपर्क वाढवत आहेत, तसेच निवडणुकीच्या दृष्टीनं आखाडीही बांधले जातात. गेल्या अनेक वर्षापासून विटा नगरपालिकेवर पाटील गटाची एखादी सत्ता आहे. बाबर गट ही सत्ता आपल्याकडे घेण्यासाठी उत्सुक आहे. अनेक वेळा निवडणुका झाल्या, परंतु त्यांना विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत यश मिळत नव्हतं. मात्र सध्याची परिस्थिती बदलली. विटा शहरातील अनेक दिग्गज मंडळी पाटील गटातून बाबर गटात गेले.
गत विधानसभा निवडणुकीत त्याचा प्रत्यय मतदानानंतर आला. विटा शहराने बाबर गटाला मताधिक्य देऊन हे दाखवून दिलंय. त्यामुळे बाबर गटाची विटा शहरात ताकद वाढली आहे. ते आता नगरपालिका आपल्याकडे खेचण्यासाठी जोरदार प्रयत्न करतात. काही दिवसांपूर्वी आमदार सुहास बाबर यांनी विटा नगरपालिकेच्या सभागृहातच जनता दरबार घेऊन अनेकांचे प्रश्न समजावून घेतले होते. त्यामुळे ते देखील विटेकर नागरिकांच्या संपर्कात आहेत. दुसरीकडे विटा नगरपालिकेचे ब्रँड अँबॅसेडर आणि माजी नगराध्यक्ष वैभव पाटील हे देखील कमी नाही. त्यांनी देखील आपल्या सवंगड्यांना घेत नगरपालिका निवडणुकीची व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. गेल्या काही वर्षापासून विटा नगरपालिकेवर प्रशासक आहे, त्यामुळे विटा शहरावर त्यांना आपली पकड ठेवणं अवघड होत होतं. परिणामी त्याचा फटकाही पाटील गटाला बसलाय. मात्र पाटील गटाने विटा शहरात आपला संपर्क कायम ठेवलाय. नगरपालिका ही आपल्याकडेच ठेवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. गेल्या काही दिवसांपासून विटा शहरात बाबर गट हा यावेळी विटा नगरपालिका आपल्याकडे घेणार अशा चर्चा करत असताना पाटील गटाचेही सवंगडी विरोधकांना आता तुम्ही नगरपालिकेचा नाद सोडा अशी आक्रमक भूमिका घेत मैदानात उतरले. त्यामुळे येणाऱ्या विटा नगरपालिकेची निवडणूक हे रंगतदारच होणार असल्याचं दिसून येत आहे. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.